हाय, हॅलो, नमस्कार, welcome to back my YouTube channel. तर बघा, माझी मुलगी फादर्स डे आहे, त्याच्यामुळे ती पप्पांसाठी एक गिफ्ट तयार करत आहे स्वतःच्या हाताने आणि तिला खूप छान अशी ड्रॉइंग वगैरे येते, त्यामुळे ती काही पप्पाचा बर्थडे असो किंवा काही, तर ती स्वतःच्या हातानेच गिफ्ट बनवते आणि देते. तर ती बनवत आहे ग्रेटिंग कार्ड. मी तिला बोलते, सकाळपासून बसलेली आहे, म्हटलं बाळा थोडंसं जेवून घे, तरी ती जेवलेली नाही आहे. आणि शेवटी ती बघा संध्याकाळचे 7 वाजले, त्यावेळेस ते पूर्ण व्हायला आलेलं आहे. ते म्हणली झालं मम्मा, थोडंसंच राहिलेलं आहे. खरंच एका मुलीचं खूप प्रेम असतं तिच्या वडिलांवरती आणि तिच्या पप्पांचा पण खूप जीव असतो मुलीमध्ये. एक तरी मुलगी असावी म्हणतात ना, की खरंच आहे. आणि बघा तिने किती छान असं गिफ्ट बनवलेलं आहे, ग्रेटिंग कार्ड स्वतःच्या हाताने. पैशाने तर आपण विकत घेतो, पण घरी स्वतःच्या हाताने बनवलं, त्याच्यामध्ये प्रेम, आपली माया, आपुलकी असते आणि तिच्या पप्पांना हे खूप आवडतं. तर बघा तिचे पप्पा गावी गेलेले होते ऑफिसच्या निमित्ताने बाहेर, तर ते आल्यावरती ती देणार आहे पप्पांना. तर फायनली तिचे पप्पा आलेले आहेत. गिफ्ट किती सुंदर आहे बघा, हाताने बनवलेलं आहे. असं वाटत नाही आहे की ते हाताने बनवलेलं आहे, पण तिने तिच्या हातानेच बनवलेलं आहे, कारण त्याच्यामध्ये तिच्या पप्पांसाठी ते प्रेम आहे. आणि तिचे पप्पा खूप इमोशनल आहेत. ते बोलतात ती किती म्हणजे जीव तोडून माझ्यासाठी बनवते आणि खूप कौतुक वाटतं तिला तिचं, की अभ्यासात हुशार आहे, सगळ्याच गोष्टीत ती हुशार आहे. त्याच्यामुळे तिचे पप्पा नेहमी तिचं कौतुक करतात. तर चला, तिचे पप्पा आलेले आहेत, तर तिने तिच्या पप्पांना गिफ्ट दिलेलं आहे, ग्रीटिंग कार्ड, आणि तिचे पप्पांना ते खूप आवडलेलं आहे. आणि नेहमीसारखं तिचे पप्पा इमोशनल होऊन त्यांच्या डोळ्यात पाणी आलेलं आहे आणि खूप खूप मला आवडलं बेटा आणि thank you म्हटले. तर कसा वाटला हा माझा ब्लॉग, तर प्लीज लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा आणि सांगा. Thank you.